नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. असेच दररोजचे लाईव्ह कांदा बाजार भाव पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गुगलवरती जाऊन agrolive24.in असे सर्च करा. दररोजचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवरतीच मिळून जातील. तर जराही न वेळ घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात प्रथम बाजार समिती पुणे, जात प्रत लोकल, आवक 11,495 परिणामी क्विंटल, किमान दर 3200, कमाल दर 4500, तर सर्वसाधारण दर 3850 रुपये या ठिकाणी पाहायला मिळाला. दुसरी बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, या ठिकाणी जात प्रत उन्हाळी, आवक 1800 परिणामी क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 4200, तर सर्वसाधारण दर बघू शकते. यासमोरील कोल्हापूर, आवक 4519 परिणामी क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 4700, तर सर्वसाधारण दर 3200 रुपये या ठिकाणी बघायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे छत्रपती संभाजीनगर, आवक 5600 परिणामी क्विंटलमध्ये, किमान दर 1800, कमाल दर 4400, तर सर्वसाधारण दर 3100 रुपये या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. यासमोरील बाजार समिती आहेत मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8700 परिणामी क्विंटलमध्ये, किमान दर 3500, कमाल दर 4300, तर सर्वसाधारण दर 3900 रुपये या ठिकाणी पाहायला मिळाला. यासमोरील बाजार समिती आहेत जुन्नर, आवक 8214 परिणामी क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर 4300, तर सर्वसाधारण दर 3700 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. यासमोरील आहे अकोला, आवक 395 परिणामी क्विंटल, किमान दर 3000, तर कमाल दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. असेच दररोजचे लाईव्ह कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान, वंदे मातरम.